हॅलो, मी हर्षदा. तर आज मी चालले भीमाशंकरला. तुम्ही आत्ता जे वातावरण पाहत आहात हे वातावरण सकाळी पहाटेचं नसून दुपारी तीन साडेतीन वाजताचं आहे. तर तुम्ही बघा, सगळीकडं एकदम मस्त धुकं धुकं आहे. समोरची गाडीसुद्धा खूप जवळ आल्यावरती गाडी दिसून येते. तर तुमचं जर भीमाशंकरला येण्याचं प्लॅनिंग असेल तर मला असं वाटतं हा बेस्ट टाईम टू व्हिजिट आहे. ह्या टायमाला मी गेले होते तेव्हा तर गर्दी अजिबातच नव्हती. म्हणजे आम्हाला वाटलं होतं असं वातावरण आहे त्याच्यामुळे भरपूर लोक आले असतील फिरण्यासाठी, पण नाही. अगदी आमचं दहा ते पंधरा मिनटांमध्ये दर्शन झाले, ते सुद्धा एकदम मस्त, गर्दी नाही, काय नाही काय नाही, एकदम भारी. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे, जे की सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. भीमाशंकरमध्ये फिरण्यासारख्या भरपूर गोष्टी आहे. भीमाशंकर अभयारण्य आहे, नागफणी पॉईंट आहे, गुप्त भीमाशंकर मंदिर आहे, कोथलीगड किल्ला आहे, हनुमान झील आहे. तर तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही नक्कीच या. मी ना तुम्हाला इथला एक किस्सा सांगते. आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो. तिथे कोणीतरी कोणीतरी म्हणजे भरपूर लोकं करतात, अभिषेक करण्यासाठी पैसे दिले होते. तर त्यांचा जवळजवळ अर्धा तास अभिषेक वगैरे चालू होता. बाकीचे जे नॉर्मल लाईनने दर्शन घेतात, म्हणजे आम्ही पण त्याच लाईनमध्ये होतो, आम्ही दर्शन घेत होतो. नेमकं आम्ही गाभाऱ्यात गेलो आणि तिथे भांडणं चालू होती. का तर ते लोकं अर्धा तास झाला अभिषेक करतात ते, आणि ते लोकं पण असा हक्क दाखवतात जसं त्यांनी देवाला विकत घेतले. का तर त्यांनी हजार रुपये दिलेत अभिषेक करण्यासाठी, आणि काय तर ते खूप दुरून आले. तर मला असं म्हणायचं आहे, ह्या गोष्टी काही बरोबर नाही. पैसे देऊन देव विकत घेता येत नाही किंवा देवाचा टाईम पण विकत नाही घेता येत. तुम्ही नॉर्मल लाईन या, नुसतं पाया पडा, फक्त त्या पाया पडण्याच्या मागची भावना खरी असली पाहिजे. बाकी तुम्ही पैसे द्या, व्ही आय पी पास काढा, काही पण करा, ह्या गोष्टी करून मतलबच नाही आहे. तुम्ही या, भांडण तंटा न करता दर्शन घ्या, सगळं व्यवस्थित होईल. हा जो रस्ता तुम्ही पाहताय ना, हा भीमाशंकर मंदिराच्या मागच्या साईडने जायला रस्ता आहे. जे की तुम्ही समोरून याल तर डाव्या साईडने एक रस्ता निघतो, तिकडून त्या रस्त्याने तुम्ही गेले तर मंदिराच्या डायरेक्ट मागच्या बाजूला गाडी जाते. तर तुम्ही ह्या रस्त्याने सुद्धा जाऊ शकता, पण जर तुम्हाला पुढून जायचं तर पुढून सुद्धा जाऊ शकता. तिकडनं सुद्धा शिडी वगैरेची व्यवस्था आहे. जर तुम्हाला डायरेक्ट जायचं आहे तर तुम्ही इकडनं जाऊ शकता. तर आम्ही पोहोचलोय मंदिरात.
तर अशा प्रकारे एकदम मस्त आमचं दर्शन वगैरे झालंय. आम्ही पुन्हा रिटर्न घरी निघालोय. हे बघा माकडे भरपूर सारे तिकडे. तरी आता पाऊस आहे म्हणून ते बसलेत कुठे कुठे जाऊन, नाही तर भरपूर अगदी तुम्ही चालले तर तुमच्या हातातल्या पिशव्या वगैरे सगळं ओढून घेतात. इथे ना तुम्हाला सर्व प्रकारचे आयुर्वेदिक औषधे वगैरे भेटतील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की घ्या. चला तर मी जाते आता घरी. भेटूयात पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.